वर्षभरापासून थांबलेला पगार सुरू करण्याच्या मागणीसाठी नागपूरमध्ये 400हून अधिक शिक्षक शिक्षिका कडाक्याच्या थंडीत गेल्या 2 दिवसांपासून आंदोलन करतायत. शालार्थ आयडी घोटाळ्याची चौकशी सुरू असल्यानं शिक्षकांचे पगार हे वर्षभरापासून बंद आहेत. त्यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शिक्षकांनी नागपूरच्या यशवंत स्टेडियम येथे उपोषणाला सुरुवात केली आहे. पगार न मिळाल्यानं काहींना मुलांची फी भरता येत नाहीये, तर सरकारी नोकरी लागल्यानंतर घेतलेला घर आणि गाडीच्या EMI थकण्याची वेळ त्यांच्यावर आली आणि त्यामुळे ते चिंतेत आहेत.
अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही?
अंजली कुर्जेकर, पीडित सहाय्यक शिक्षिका आहे सर. आम्ही जे पुतळे बनवलेले आहे, शासनाचा पुतळा आहे सर, हे शासन प्रशासन. आणि ह्या मॅडम आहेत DD ऑफिसवाल्या मॅडम, उपसंचालिका मॅडम. तर आम्ही याच्यासाठी यांचे पुतळे बनवलेले आहेत की मागील 10 महिन्यापासून जे आमचे वेतन रखडलेले आहे ते यांनी त्वरित सुरू करावे, कारण आमच्या जो अन्याय होत आहे त्याचं सर्वस्व जबाबदार ह्या मॅडम आहेत सर.
यामध्ये आम्हाला 632 शिक्षकांना घोळल्या जात आहे आणि गेल्या 10 महिन्यापासून सर्वांचे पगार बंद आहे. बऱ्याच जणांचे लहान मुलं बाळं शिक्षणाच्या फीज आहेत, घराचे लोन आहेत, त्यानंतर LICचे प्रीमियम आहेत, बँकांचे असे अनेक हे आहे की आजच्या घडीमध्ये लहान बाळांना आमच्या दूध पाजायला सुद्धा आमच्याकडे जे पैसे उपलब्ध नाही. आमच्याकडे लहान मुलांचे विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर आमच्याकडे नाही आहेत आजच्या घडीला. तर आमची याच्यामध्ये शिक्षकांची काय चुकी हे सर आम्हाला या सरकार मायबापाला आम्हाला विचारायचं आहे, या सरकार मायबापाला आम्हाला प्रश्न करायचा आहे की आमची याच्यामध्ये भूमिका काय.